नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. पहाटेचे पाच वाजले, पाच वाजता सगळं आवरलं, चार वाजता उठलेली होती. तर जास्त बाहेरचं वगैरे काय झाडून वगैरे काही काढले नाही. अंधार खूप आहे, थंडी पण खूप आहे. म्हटलं आता मंदिरातनं आल्या आल्याच सगळं कामं करावं. जसं की बघा आतलं तेवढं आवरून घेतलंय. तर हे गेलेत आंघोळीला, माझं आवरलंय. सईला उठवलं, सई बोलले की तिला सात वाजता जायचंच असतंय, त्याच वेळेस ती मग मंदिरात पाया पडून जाईल आणि त्यावेळेस ते सोडायला पण जातात ना एसटीनं. त्यावेळेस म्हटलं तिला उठवायला नको आता, तरी उठवायचं उठवले परत का होतंय, तिला उठवली मला उठवली असं होतंय. आणि रात्री इतकं डोकं खाल्ले परी मी नकोच बोलले होते, कारण की आता कडाक्याच थंडी वाढलेली आहे, दोन तीन दिवस झालं. तर येते तर येते बोलली, रात्री ती तयारीत झोपली होती. म्हटलं तिला उठवून तर बघा एकदा सईसारखं ती उठली. तिला पण पटकन आंघोळीला पान देते. साडेपाचच्या आत पटकन मंदिरात जाणार आहे. आणि इथे चहा ठेवलाय, ह्यांची आंघोळ चालले म्हणून चहा ठेवलाय. आणि एकदम थंडी असं सुटले. आणि आज काल भैरवनाथ जयंती आहे, तर आपल्या नाथबाबाची जयंती, जसं आपलं ना गोकुळ अष्टमी असताना कृष्णाची, सेम त्याच पद्धतीचं असतंय. आज मंदिर खूप छान सजवलं गेलं असेल किंवा आता इथून सजवत असतील, कारण की फ्रेश फुलं असतात. काल जर सजवलं गेलं असतं तर लगेच ते सुरकुतल्यासारखं होतात फुलं. मग आज एकदम ते पहाटेचे फुलं येतात. मग तिथून ना जे आपल्यासारखे भक्त उत्साही असतात ना, आधीच त्यांचं ठरलेलं असते वर्षभर, ह्या वर्षी माझ्याकडं फुलं, ह्या वर्षी तुझ्याकडे हे. ज्यांचे नवसं वगैरे असतात ते सगळं आज काय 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 बरंच असतं नवस फेडायचं. आणि बाराच्या नंतर तुम्ही आता बघचाल संध्याकाळ, कोण पेढे वाटते, कोण लाडू वाटते, कोण फळं वाटतात, जेव्हा आपलं नाथबाबाचा पाळणा जो होतो ना त्यावेळेस. तर चला मी पण चहा तर प्रॉपर सोडलायच, एक घोट पिले पिले नाही तर नाही. आणि बाहेर भरपूर अशी थंडी आहे. जी रात्री आपण नारळ आपण हे करून ठेवलं होतं ना, तोरण करून ठेवलं होतं पाच पाच नारळाचं, ते सगळं ठिक्यात मी भरून घेतलं, जेणेकरून गावात जाताना मला न्यायला पण अगदी सोपं होईल. देवपूजा पण मी सगळं आल्यावरच करणार आहे, कारण की बघा जेवढं लवकर जाईल तेवढं छान दर्शन होणार आहे. आणि जेवढं उशीर जाईल, जसं दिवस पट थोडं थोडं उगवत राहील ना, खूप गावातले लोक गर्दी करणार, परत लाईन लागणार. एरवी पाच मिनिटाच्या दर्शनाचा मंदिरात तासभर लागेल, त्यामुळे म्हटलं आणि सकाळीच आम्ही दरवर्षी जातो. मी हे फक्त एवढंच की सहा साडेसहाला जाईल. पोतीत भरून घेतले मी, म्हणजे मला न्यायला पण सोपं होईल त्यामुळं, आणि द्यायला पण सोपं होईल पुजारी काकांना, त्यामुळं मी असं पोत्यातच भरलेलं आहे. आणि भरपूर असं अंधार आहे आज बाहेर, आणि थंडी कडाक्याची थंडी पडली आज.
अरे मला धुवायचंय.
धुवायचं आहे का आता? ते इकडं झाला तयार तुझं. चला सकाळची बरोबर तयार झाली एकदाची. बाबा नाही या म्हणा. सव्वा पाच वाजले. ए बाळा, कानावर टोपी किती जर्किनची.
मग खरं तू जर्किन नाही घालणार होती.
दुपारती चालू आहे. हा थंडी वाजते, थंडी आहे.
कसं वाटतंय थंड वातावरण?
हा टॉपिक बसत नाही.
असू दे, गाडीवर घाल, आधी सर्दी आले.
नाही ना घेतलं.
दुपारती ना आपल्या सिद्धनाथीची दोन वेळची असते, एक पहाटेची असते पाच वाजता, एक संध्याकाळी साडेआठ वाजता असते. तुम्ही म्हणत असताल मंदिरात परिसरात हे काय आहे सगळं, ज्यांना अंगण वगैरे नाही आहे ना ते इथं पटांगणाला <laughs> मका वाळत घातलेली आहे आणि दवबंधू वगैरे पडू नये म्हणून त्याच्यावरती ना त्यांनी काय काय झाकलेलं आहे. तर सकाळ सकाळी बघा पहिलं दर्शन झालं गुरुदत्तात्रयचं पायरीवरती, तर खूप छान प्रसन्न वातावरण आणि आवाज थोडासा म्यूट करायला लागला कारण कॉपीराईटचा पण खूप प्रॉब्लेम येतो. आणि खूप छान सकाळची देवाची गाणी लागलेली होती आणि खूप छान सजावट मंदिराला केली होती. तर काही सजावट करायची होती, काही सजावट जसं की बघा पताके वगैरे जे काय आहे तर त्याची सजावट केली होती. आणि जे काही फ्रेश फुलं वगैरे असतात ना परत आठ नऊच्या नंतर करतात. काय होतंय आदल्या दिवशी जर सजावट जर तुम्ही केलात ना मंदिराची, फुलं सगळे ना मग सुकून जातात, मग ते एनर्जी पॉझिटिव्ह येत नाही आणि ते देवळामध्ये दिसायला पण छान दिसत नाही. ज्याची नवसं वगैरे असतात ते आधीच ना वर्षभर काय सहा महिने असं आधीच सांगून ठेवत असतात की ह्या वर्षी ना नाथ जयंतीची जी सजावट आहे ती माझ्याकडे आहे, किंवा यात्रेमध्ये जसं की चैत्र महिन्यामध्ये आपल्या नाथबाबाची मोठी यात्रा असते त्यावेळेस सांगितलं जाते की ह्या वर्षी लाइटिंग माझ्याकडे आहे, किंवा ह्या वर्षी डेकोरेशनचं माझ्याकडे आहे, किंवा ह्या वर्षीचं जे काही आपल्या ना यात्रेच्या पिरियडमध्ये नाथबाबांचं जे आहेर असतं, दररोज जे जोगेश्वरी देवीचा नाथबाबांचं जे वस्त्र बदललं जातं ते सगळे वस्त्र आमच्याकडं, असं ना नवसाला पावणार आपला नाथबाबा आहे. तर प्रत्येक गोष्ट ना असं प्रत्येकजण अक्षरशः नंबर लागलेले असतात, पाच पाच सहा सहा वर्ष नंबर येत नाही तर आधीच्या आधी असं सांगावं लागतं. जसं की बघा स्पीकर पासून सगळ्या गोष्टीपासून ना नंबर लावले जातात. इतकं नवसाला पावणारा आपला नाथबाबा आहे. सकाळचं वातावरण पुजारी काका तर आपले ओळखीचंच आहे, त्यांना पण खूप छान वाटलं सकाळ सकाळी आलात, तुम्हीच पहिलं आलात असं ते बोलले दुपारती झाल्यानंतर. आणि छान पूजा झालेली आहे काकांची. संध्याकाळी मात्र बघा गाभाऱ्यात इतकं छान डेकोरेशन झालं असणार आहे ना, खूप छान सजवलं जाणार आहे. आणि घरच्या नारळाचं जे आपण तोरण बनवलं होतं का, पाच पाचचा गट्टा बनवलं म्हणून बरं झालं, मला तर माहीतच नाही, मी त्यांच्या मागं लागलो होते की पंचवीस एकच तोरण करायचं असतं की काय, कारण की बघा मला तर काय माहीत नाही. शेवटी ह्यांनी पाच पाचचं बनवलं. एक ताईचं असं ना कमेंट आली होती की ताई सुतळीनं नाही करायचं तोरण. मी काय बोलते आता आधीपासून ज्या गोष्टी करत आल्या त्याच गोष्टी आपण करत राहिलं तर ठीक आहे. आता एक तसं करू नये असं करू नये, तसं जर असतं पुजारी काका बोलले असते तर आजवर आजवर म्हणजे आता बघा किती पिढ्या गेल्या असतील मला माहिती नाही. तोरण तर अशाच पद्धतीनं करतात, सुतळी असो किंवा हे असो. आता काय झालंय वैज्ञानिक पद्धतीनं किंवा मोबाईलच्या ह्याच्यामुळं लोक तसं करू नये असं करू नये ह्या कामाला वापरतात त्या कामाला वापरतात, असं काही नाही. सुतळी ही शेतकऱ्याची लक्ष्मी आहे, सुतळीशिवाय धान्य सुद्धा बांधलं जात नाही. तुम्ही बघा कधीही बघा, जे काय आपलं कितीही धान्य पोती भरू द्या सुतळीनंच शिवलं जातं.
तर छान वाटलं. जे काय पहिलं तोरण होतं का आपलंच लावलं गेलं देवाला, इतकं मनाला एक बरं वाटलं ना. इतक्या लवकर छान पहाटे उठून आंघोळ परत फ्रेश होऊन देवळात यायचं म्हटलं की इतकी छान सकाळची एक पॉझिटिव्ह एनर्जी येते ना. जे काय आपल्या जीवनातले सुखदुःख असो किंवा जी पुढची आपण काय टेन्शन घेतो किंवा मागचे काय टेन्शन घेतो ते काही काळ का होईना देवासमोर येऊन विसरतो. देवळापाशी येऊन सारखं सारखं मागत राहणं असं काय नाही, पण शांत जरी बसलं तर डोकं अगदी शांत होऊन जातं. तर इथं बघा जे काय उत्सुक महिला आहेत का, तर कोण झाडून काढतं सेवा, कोण पटांगण झाडते, कोण मंदिर झाडते, कोण पुसायला लागले, काही रांगोळ्या काढतात. मला तर असं वाटायला लागलं की माझं पण घर थोडंसं जवळ असताना सगळ्या साऱ्या गोष्टी शक्य झाल्या असत्या, पण ह्यांची घरं थोडीशी जवळ आहेत ना, त्यामुळे त्यांना हे शक्य होतं. मला काय एवढं शक्य होत नाही, पण इच्छा तर खूप असते. देवळातनं येताना फुलं आणलेत, तर फुलाला बघून परी म्हणते देवपूजा मी करणार आहे, पण पावणे सहा वाजले. तिला म्हणे इतकं लवकर नको उठू तू, मी वाटलंच करत नाही. जेव्हा जास्तीचं फुलं असतात ना असं आकर्षित, तेव्हा देवपूजा करायला इतकी परी एक्सायटेड असते ना. तिला म्हटलं मी काय देवपूजा करत नाही, पण बाकीचं तोपर्यंत उठोस तर करेल, पण तू झोप. तिला म्हटलं आता आवरून तू तू झोप, कारण की थंडी आणि अंधार, दिवसभर शाळेला जायचं असतंय, तोपर्यंत मला सगळं झाडायचं वगैरे होतं. परत मला किती वाजले, साडेसहाला सईला उठवावं लागते, परत सईला परत घालवायचंय. सो जाताना दर्शन घडून जावं बरं, तिथं पण दर्शन होतं अगदी छान आणि खूप छान मनासारखं दर्शन झालं. तर चला, मी खूप सुंदर पूजा केली परी नाथ जयंती निमित्त. हे बघा, तिला झोप म्हटलं झोपलीच नाही, इतकी सुंदर मन लावून पूजा केली पोरीनं, खरंच खूप छान पूजा केली. रो मी आज तर भारी पूजा केली ग, हा मस्तच पूजा केली. हे काय उंबरठा पूजन लागलीस काय? लात लागल काढू आता तुळशीच्या लग्नाचं आहे. नाही एवढं दूध लागतंय, थांब कालची फुलं काढायची बाळा. बरोबर आणलेस की. आणि सकाळचं वातावरण असं आहे अगदी फ्रेश. आणि माझं सगळी स्वच्छता झाली, गार्डन मधली पण स्वच्छता झाली पूर्ण पूर्ण पूर्ण. एवढं करायला मला दिवसच उघडला. तेव्हा फक्त कचरा तेवढा नाही भरला, तर कचरा सगळे एक दोन दिवसाचा एकदम काढून मग मी सगळ्यांना जाळत असते. हा हा थंडी. सईबाईला उठवायचंय. अहो ती सकाळी उठले झोपलीच नाही आत्या, झोपलीच नाही कवा चारला उठले. हा नाही नाथ बाबाला गेलतो. आता उंबरठा पूजन केले. करा तुझं चालू दे दिले. ए दिले उठ बाळा, पावणे सात वाजले. काकाने दिली वा. हा पुजारी काकाने कसली केले बा, घासून घासून चमकवलंय देवाला, झोपलीच नाही, छानच केले.
ते ना सईला जिरा राईस बनवा म्हटलं, सई परी दोघे हे खाते. आणि घरी बनवलेलं आपलं रवाळ तूप, तर जिरा राईसला तुपाचाच मी वापर करते. असं जिरं आणि कढीपत्ता घेतलाय, तांदूळ निवडले, तर ह्याला धुवून घ्यायचं आहे. चला तर जिरा राईस पण बनवून घेते. ते पाणी टिपकते पण ठेवले ना जे ते मी वट्टीच रांगोळी काढणार म्हणले, काढ म्हणलं काय करायचंय कर, तुझी इच्छा आहे तर काढ म्हणलं, काय आवड आहे.
तुझीच रांग तुझीच रांगोळी बघून काढली.
हा होय ना, <laughs> हा होय ना, करायचं कर. मी तिकडं भात करायला कुणा संग बोलाले बाई म्हणा लागले मी, म्हणून आले. मी म्हणते कोण आलंय. चला पाच शिट्ट्या काढून घेणार. आता भाकरी चल बाजूला, चल बाजूला. तर परीची रांगोळी बघावं म्हटलं तर मस्त कंप्लीट झाले रांगोळी, छान काढले. मस्त लागलीच ना. तूप केलं आणि लागलंच चुलीवरतीच कडवायला घेतलं. आणि सई पण गेली शाळेला. परीची उगं लुडबुड लुडबुड शाळेत जाऊन झोपते का काय कळणार मला. होय परू बाई, लुडबुड लुडबुड चालू आहे नुसतं तुझे. मस्त तूप कडवायला ठेवलंय, लगेच इथं चपात्या बनवून घ्यायच्या आता मला. ओ गरम छान वाटायला चुलीपाशी. हा आले आले ग बाई. तर आपल्या गंगू संगूला पाणी पण द्यायचंय. आई आणि पलीकडच्या आत्या दोघी चालल्या मंदिरात. हा आपल्यामुळं ना शेळ्या ताणच लेते हे बा. साठी ना खिचडी करण्यासाठी असं साबुदाणा भिजवलाय. तर सकाळचा जो फ्रेश तूप आहे तर हे बघा असं कडवले मी. अगदी रवाळ तूप असेल तर आपलं तूप अगदी परफेक्ट झालं असं म्हणायचं. आणि तुपातलीच मी खिचडी करणार आहे. मिरच्या टाकल्या तिकडं. आणि आज काय माझ्याजवळ बटाटा नाही आहे, त्यामुळं बिना बटाट्याचंच अगदी झणझणीत मस्त अशा खिचडी बनवणार आहे. रात्रीचं ना बरोबर अकरा वाजत आलेत आणि आई पलीकडच्या सासूबाई वगैरे आत्ताच गेल्या. तसं जर बघायला गेलं तर कीर्तन दहा वाजल्यापासून चालू आहे, पण खूप थंडी असल्यामुळं आईनं पण आम्ही काय जाऊ दिलं नाही. आणि मी चालल्यानंतर मग सईपरी दोघी मागे लागल्या होत्या, तर मी गपचूप तयार होऊन जायला सई माझ्या अगोदर उठून बसले. तर मी पण ना सकाळची साडी नेसली आणि तयार झाले.
सगळं फराळ वगैरे तर मगाशीच झालं आमचं, वरीचं भात आमटी केलेलं मला आणि आईला आणि बाकीच्यांना जेवण केलं होतं. तर चला म्हटलं प ह्यांना फक्त सोडून या म्हटलं, कारण की बघा परी आहे का झोपली घरात एकटीच आहे, त्यामुळे ह्यांना पटकन माघारी यावं लागेल. येताना काय आम्ही चालत येऊ, गाडीवर कसं काय येऊ, पण फुलं तर टाकायला जायचंच आहे नातांच्या ह्याच्यावरती. मला वाटलं तर मला झोप लागली काय बरोबर करेक्ट टायमिंगला मला जाग आली. तर नुकतीच झोपलेलो आम्ही सगळेच, त्याशिवाय पोरी काय झोपे नव्हत्या. तर सई तिकडे तयार व्हायला लागले रात्रीचं, तोंडावर पाणी मारलं पण नको वाटायला लागलं, इतकी बाहेर थंडी आहे. जसं सकाळी थंडी होती ना सेम त्याच टाईपचं. एकदा जर गावात गेलं का सगळे लोक बघून थंडी पण पळून जाते, झोप पण पळून जाते. तर चला सोनू झालं, चला सईचं पण आवरलं. तर गावात तुमचं तुम्हाला गंमत म्हणजे पहाटे सई स परी तयार झाले होते, आता रात्री सई थोडं ते thank you. चला आवर लवकर, तर मी पण थोडंसं लावून घेते. हे वा अकरा वाजलेत. होय लवकर या बरं, परू झोपी जाई बीर कुठं, आई पण नाही त्या घरात. बाय उगं माणसात उठवायचं बघा हे <laughs> आपल्या आधी पुढं पळा लागलं. चल स्वेटर घाल की तू.
नाही.
परे सोनू थंडी वाजायला का? हे सरकला की सरक रे पाठ सर की मला.
साधू संत देवाने सांगितलंय या शरीरानं तुम्हाला मोक्ष मिळवता येतो. साधू संतांनी काय केलं? ज्ञानोबरायांनी काय केलं? मोक्ष पुन्हा प्राप्त केलं, समाधी घेतली. पावणे आठशे वर्ष ज्ञानोबा समाधीच आहे. तुकोबाराय सदैव वैकुंठाला गेले ह्या ज्ञानोबा का? तर त्यांनी जी रिद्धी प्राप्त केली. मला सांगायचं एवढं आहे, हे शरीर काही सामान्य नाही.
जरी साईडला.
मला गेलेलं वाटलं आजूबाजू पेन कामाचं गेलं, आजूबाजू घरी सांगून आणलं पोरांना सगळ्यांना.
बसलेली ती नेहा.
आणि आपल्यातला पाप जातो बाजारला. आपला पाप बाजारला गेला का बाप बाहेर नाही येतो.
ती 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 पोरगी ही माझी मैत्रीण आहे.
दगड्या खायला काय आणू तुला? मोक्ष, काळ, शरीर आणि चौथी गोष्ट आहे तो देव. या शरीरानं देव जिंकता येतो. कारण देव काय सहजासहजी मिळत, देव सहजासहजी मिळाला तर माणसाने बाजारात देव म्हणजे बरोबर प्राप्त होतो, तीच देव पाहिजे. मग ती देव कुठला असेल? नाथ महाराज म्हणतात की देव आहे माझ्याकडे.
इतकं रडू आलतं ना मला. ते नीट केलत आणि आई ती बसली ती झाडूच.
ज्ञानेश्वर
टायपिंग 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 टायपिंग. ए टायपिंग.
आदिनाथ गुरु सकल तयाचा मोक्ष. मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला. मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला. गोरक्षा वळाला गहिनी प्राचे.
अजून टाकले नाही, टाकलंय ना.
हॅलो, कीर्तनामध्ये आरती झाल्यानंतर जरा बोललं गेलं. या ठिकाणी सुंदर अशी साऊंड सिस्टम श्री लक्ष्मी यांचं सुंदर अशी साऊंड सिस्टम लावल्याबद्दल वारकरी संप्रदाय.
अजून.